कोल्हापूर नगरी क्षेत्र विकास प्राधिकरणाची कार्यपद्धतीवर शंका उपस्थित, लाखो रुपयांच्या सेटलमेंटची बाजारपेठेत चर्चा. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीला विरोध करून जनतेने प्राधिकरण स्वीकारले, मात्र बांधकाम परवान्याच्या जाचक अटीमुळे भीक नको पण कुत्रा आवर अशी पाळी बावन्न गावांची झाली आहे. दोन हजार अठरा ते आज अखेर प्राधिकरणाची परवानगी न घेता शेकडो मिळकती धारकांनी विनापरवाना बांधकामे झाली आहेत व होत आहेत. प्राधिकरण कार्यक्षेत्रातील उचगाव, मुडशिंगी, वलिवडे, गांधीनगर व चिंचवड ह्या गावातील विनापरवाना बांधकाम धारकांना आज अखेर नोटीस पाठवल्या आहेत. पण कित्येक मिळकती धारकांना जाणीवपूर्वक नोटीस दिल्या गेल्या नाहीत, तर काही मिळकतीधारकांना जाणीवपूर्वक टार्गेट करून त्यांच्यावर पंचनामे व फौजदारी दावे दाखल केले आहेत. अपवाद वगळता आज अखेर प्राधिकरणाने कोणत्याही ठोस कारवाई बांधकाम धारकावर केलेली नाही. त्यामुळे प्राधिकरणाची कार्यपद्धतीवर शंका उपस्थित होत असून लाखो रुपयांची सेटलमेंट होत असल्याची चर्चा गांधीनगर बाजारपेठेत सुरू आहे. सविस्तर माहितीसाठी पुढील भागात आमच्या चॅनलला लाईक करा आणि अशाच अपडेट तुम्हाला देत राहू. धन्यवाद.